Pimpri-Chinchwad शहरामध्ये Pimpri-Chinchwad महानगरपालिकेच्या वतीने कोट्यावधी रुपये खर्च करून पंचवीस तीस वर्षापूर्वी जलतरण तलावाच्या उभारणी करण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येने जलतरण तलाव उभारण्यात आले. दोन हजार सोळाला माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या जलतरण तलावाच्या खोलीच्या संदर्भात ही खोली कमी करावी अशा प्रकारचा आदेश दिला. हा आदेश आल्यानंतर अनेक जलतरण तलाव बंद करण्यात आले. मोहननगरचा आमचा जलतरण तलाव देखील दोन हजार सोळापासून आजपर्यंत बंद आहे. या मोहननगर परिसरामध्ये काळभोरनगर, आनंदनगर, चिंचोड स्टेशन, संभाजीनगर, शाहूनगर, दत्तनगर, विद्यानगर, रामनगर या परिसरातील नागरिक या जलतरण तलावाचा लाभ घेत होते. जलतरणपटू या जलतरण तलावाचा लाभ घेत होते. ज्येष्ठ नागरिक, युवक युवती, महिला या जलतरण तलावाचा लाभ घेत होते. मात्र महानगरपालिकेने मागच्या आठ वर्षापासून हे जलतरण तलाव बंद ठेवलेले आहेत आणि त्यामुळे या परिसरातील नागरिकांना त्याचा लाभ मिळालेला नाही. आम्ही वारंवार विनंती केलेले आहेत, पत्रव्यवहार केलेले आहेत, मात्र महानगरपालिकेने कुठल्याही परिस्थितीमध्ये याची गंभीरपणे दखल घेतली नाही. मागच्या आठ महिन्यापासून या जलतरण तलावाचं काम सुरू आहे, मात्र ते कासव गतीने, संथ गतीने सुरू आहे. मला नाही वाटत ह्या कडक उन्हाळ्यामध्ये देखील ते आत्ता जलतरण तलाव सुरू होणार नाहीत. हे सगळे एकीकडे होत असताना महानगरपालिकेने आता पुढची शक्कल लढवलेली आहे. शहरातील जवळपास आठ ते दहा जलतरण तलाव खाजगीकरणाच्या नावावरती ठेकेदाराच्या घशामध्ये घालण्याचं या ठिकाणी षडयंत्र रचलेलं आहे, नवे नवे ते दिलेलं आहे. या महानगरपालिकेचे अधिकारी, पदाधिकारी, नेते यांच्या बगलबच्च्यांच्या पोटा पाण्याचा व्यवसाय त्यांना करून देण्यासाठीच हे जलतरण तलाव खाजगीकरणाच्या नावाखाली ठेकेदारांच्या घशात घालण्याचं काम महानगरपालिकेच्या प्रशासनाचं सुरू आहे. यामधून या शहरातल्या नागरिकांना जी ना नफा ना तोटा तत्वावरती जलतरण तलावाचा लाभ मिळत होता तो बंद होऊन या पुढच्या काळात जे अधिकचे दर देऊन या जलतरण तलावाचा लाभ शहरातल्या नागरिकांना होणार आहे. त्यांचे दिवसा ढवळ्या खिसे कापले जाणार आहेत, त्यांना आर्थिक भुर्दंड पडणार आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की ज्या जलतरण तलावाचं काम संत गतीने सुरू झा सुरू आहे ते जल ते काम लवकरात लवकर करावं. तसेच या जलतरण तलावाचं खाजगीकरणाचा जो घाट घातलेला आहे, ठेकेदारांच्या घशात ते घालण्याचा प्रकार होणार आहे, तो तत्काळ महानगरपालिकेच्या प्रशासनाने रोखावा. अन्यथा या शहरातल्या नागरिकांना त्याचा भुर्दंड बसल्यानंतर शहरातले नागरिक स्वयंस्फूर्तीने स्वतः रस्त्यावर उतरून प्रशासनाचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा आम्ही इशारा देत आहोत. ठेकेदारांच्या घशात हे जलतरण तलाव गेल्यानंतर शहरातील करदात्या नागरिकांना या जलतरण तलावाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या लहान मुलांचा, जलतरणपटूंचा, खेळाडूंचा, ज्येष्ठ नागरिकांचा, महिला भगिनींना यासाठी आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. हे दहा ती दहा जलतरण तलाव ठेकेदारांच्या माध्यमातून चालवण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की हे दहाची दहा जलतरण तलावाची कामं जे संत गतीने चाललेले आहेत ते तातडीने पूर्ण करावेत. नागरिकांना या उन्हाळ्यात देखील उन्हाळ्यात तरी किमान त्याचा लाभ मिळावा अशा प्रकारे काम जलद गतीने व्हावं. तसेच जे ठेकेदारांच्या घशामध्ये हे जलतरण तलाव घालण्याचा निर्णय घेतलेला आहे तो बदलावा आणि महानगरपालिकेने रास्त दरामध्ये या भागातील नागरिकांना ही सुविधा पुरवावी, ती महानगरपालिकेच्या वतीनेच पुरवावी आणि या कामामध्ये होणारा भ्रष्टाचार थांबावा यासाठी महानगरपालिकेने पावले उचलावेत अशा प्रकारची आमची मागणी आहे. आमची मागणी मान्य केली नाही तर निश्चित या शहरातले नागरिक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत अशा प्रकारचा इशारा देखील आम्ही देत आहोत.
एकंदरीत शहरामधील जे जलतरण तलाव ते सद्यस्थितीत किती चालू आहे आणि किती जलतरण बंद आहे?
नाही, आपले महापालिकेचे एकूण तेरा जलतरण तलाव आहेत. त्यापैकी अकरा जलतरण तलाव सध्या तिथे सुरू आहेत आणि एक जलतरण तलाव जो आहे त्याचा आता सध्या स्थापत्यविषयक काम चालू आहे आणि ते काम झाल्यानंतर तो आपण सुरू करत आहोत. आणि अजून एक जो आहे निगडीचा छत्रपती शिवाजी महाराज जलतरण तलाव, तर त्याचीसुद्धा निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि तो सुद्धा आपण एक एप्रिलच्या आसपास चालू करत आहोत.
शहरातील काही जे जलतरण आहेत ते ठेकेदारांना चालवण्यासाठी देण्यात आल्याची माहिती दिली. एकंदरीत काय प्रकरण आणि किती जलतरण तलाव यामध्ये देण्यात आलेले आहेत?
नाही, हे जलतरण तलाव जे आहे ते पूर्वीपासूनच खाजगी एजन्सीमार्फतच चालवण्यात येतात. आता याच्यामध्ये पूर्वी त्या तलावाचं जी सुरक्षा किंवा जे जीवरक्षक जे आहेत त्या त्या जो ठेका आहे तो एका कंपनीकडे होता आणि या तलावातील पाणी शुद्धीकरण, त्याचं त्याची तपासणी आणि त्याच्यामध्ये त्याचं फिल्ट्रेशन, स्वच्छता हे जे विषय होते ते दुसऱ्या एजन्सीकडे होते प्रायव्हेट. आता आपण त्यामुळे यांचा ताळमेळ पूर्वी राहत नसल्यामुळं त्या जलतरण तलावाविषयक कामासाठी आपण ते दोन्ही जे आहे ते एकत्र करून त्याचं टेंडर ते एका एजन्सीला आपण ते चालवण्यासाठी आपण ते टेंडर दिले आणि त्याप्रमाणे आपल्याला पुढची कारवाई करून आपण ते आता सध्या जे तलाव आहे ते सगळे आता सुरू आहे.
नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने या जे अ, संस्था आहेत त्यांना काही निकष वगैरे ठरवून देण्यात आले आहेत का त्याबाबत त्यांनी?
नाही, त्यांना जे काही नॉर्म्स आहेत आपले तलावाच्या जे काही पाण्याची पी एच किंवा इतर जे काही सगळे तपासण्या आहेत तर ते आमच्या सुपरवायझर जे आहेत त्यांच्यामार्फत वेळोवेळी केल्या जातात. पाण्याची स्वच्छता, त्यानंतर पुरेसे जीवरक्षक, त्या ठिकाणची स्वच्छ इतर स्वच्छता किंवा परिसर स्वच्छता हे जे सगळे विषय आहेत त्याच्यावर आमचं महापालिकेचं कंट्रोल आहे आणि ते आपले जे पर्यवेक्षक जे आहेत त्यांच्यामार्फत वेळोवेळी त्या ठिकाणी तपासणी केली जाते. आणि सद्यस्थितीत सगळे तलाव जे आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि क्वालिटी जी पाण्याची आहे ती सुद्धा अतिशय चांगली आहे आणि नागरिकांचा सुद्धा प्रतिसाद जो अतिशय आता चांगला यासाठी मिळा मिळाला आहे आणि त्याच्या प्रतिक्रिया सुद्धा आता सगळ्यांच्या आता जे तलावाविषयक ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सगळ्या चांगल्या आहेत.
जलतरण तलावांचे जे दर आहेत त्यांच्यासाठी काय अ, निर्धारित करण्यात आले का? जल जे जल जलतरण तलावाचे जे दर आहेत, शुल्क, त्याबाबत काय अ, माहिती द्याल?
हां, शुल्क नाही, जलतरण तलावाचं शुल्क जे आहे ते पूर्वी जे होतं तेच पुढं कंटिन्यू ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये काही अजिबात वाढ केलेली नाही आणि त्यामुळं ठेकेदारांना आपण किंवा जे नवीन जे टेंडर झालं त्याच्यामध्ये सुद्धा आपण सर्व एजन्सीजना अशा सूचना दिलेल्या होत्या की बाबा हे जे शुल्क आहे ते त्याच्यामध्ये काही वाढ करायची नाही आणि त्याप्रमाणे सध्या शुल्क आकारणी सुरू आहे.
किती असणार आहे ते शुल्क?
हे याच्यामध्ये प्रति पंचेचाळीस मिनिटासाठी वीस रुपये असं शुल्क आहे आणि पासेस आपले जे आहेत त्याच्यासाठी प्रति महिना पाचशे रुपये पास असे जे दर आहेत ते दर तसेच ठेवलेले आहेत आपण.